उमरगा येथे लाईनमन दिनानिमित्त करण्यात आला लाईनमनचा सत्कार. उमरगा येथील महावितरणच्या उपविभागीय कार्यालयात मंगळवारी दिनांक चार मार्च रोजी लाईनमन डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशभरातील लाईनमनबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी केंद्र सरकारने चार मार्चला देशभर लाईनमन दिवस साजरा करण्याचे आवाहन केले होते. त्या अनुषंगाने उमरगा उपविभागातील सर्व लाईनमनचा यथोचित सत्कार करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तुळजापूर उपविभागाचे उपव्यवस्थापक बालाजी दुधभाते, प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक अभियंता बळवंतकर, उमरगा उपकार्यकारी अभियंता सचिन रेकुलवाड यांची उपस्थिती होती. महावितरणचा कणा म्हणजे लाईनमन. पावसाची, उन्हाची दिवस रात्र न बघता वीज ग्राहकांना अखंड सेवा देणाऱ्या या लाईनमनचा मान्यवरांच्या हस्ते फेटा बांधून, टूलकिट बॅग देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी लाईनमन बी डी पवार, जे के कुंभार, महम्मद लदाफ, गोविंद झुरडे, देवा जाधव, नाना राऊत, शंकर चक्रे, श्याम अबाचने, अंजली घोडके, अतिश ठाकूर, अशोक माने, अमोल पाटील, मोहन गुरव, सत सातया स्वामी, तुकाराम कापसे, जितू दुबे, अनिल कोल्हे, विलास डोंगरे, विश्वजित कुंभार, सचिन शिंदे, विष्णू जगदाळे, महादेव बनसोडे, दीपक शेंबडे, रवी कोटरे, नितीन भस्मे यांच्यासह उमरगा, बलसूर, तुरोरी, माडज, मुरुम येथील सर्व लाईनमनचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास महावितरणचे उमरगा उपविभागातील सहाय्यक अभियंता औदुंबर मोरे, सचिन वाघमारे, जे एस हिंगमिरे, सतीश सिंदगी, अलीम सय्यद, गणेश शेंबाळे, सहाय्यक लेखापाल मरूफ काझी, लिपिक नवनाथ बडे, अमोल माळी, गगन रणखांब, राजेंद्र जामगे, सुनील खांडेकर यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव, उमरगा.